पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं आता वर्षभर कार्यक्रम होणार आहे. तर आता आम्ही या विषयाला पुण्यश्लोक 300, पुण्यश्लोक 300 या माध्यमातून राज्यभर हे सगळे कार्यक्रम होतील. आणि पुण्यामध्ये जो धनगरी ढोल वादनाचा कार्यक्रम होईल त्याला आम्ही धनगरी रुद्रनाथ असं नावाखाली, अशा बॅनरखाली हा आम्ही कार्यक्रम करतोय. गजनृत्य मंडळ पण या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. किमान 500 गजनृत्य मंडळ, एका मंडळामध्ये 50 आमची गजनृत्य करणारी मंडळी असतात, असे 500 गजनृत्य मंडळ ही पण या कार्यक्रमाला येणार आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर असेल, मराठवाड्यातला काही भाग असेल, Pune ग्रामीण असेल, खानदेशातल्या काही भागांमध्ये ही संस्कृती आहे. तर हे सगळी लोक या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी येणार आहेत. ओवीकार मंडळी खूप आहेत, खूप मोठ्या प्रमाणात ओवी गातात. त्यांचं शिक्षण फार कमी आहे, शाळेत ते गेलेले नाहीत, परंतु अख्खं रामायण असेल, महाभारत असेल किंवा वेगवेगळे जे जुने विषय आहेत ते विषय दुसऱ्याकडून ऐकून घेऊन ते ओवी सादरीकरण करतात. ही पण एक वेगळी परंपरा आहे. तर ओवीकार सुद्धा सगळे महाराष्ट्रातले येणार आहेत. असा कार्यक्रम आम्ही दुसऱ्या आठवड्यात घेतोय. देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांना या कार्यक्रमाचं आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. त्यांनी या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलेलं आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ या सगळ्या कार्यक्रमात आमच्या सोबत आहेत आणि त्यामुळं वेळ ठरल्यानंतर मेच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हा कार्यक्रम आम्ही ठरवतोय. तर वरून वेळ आल्याच्या नंतर आम्ही दिनांक आणि ठिकाण याबाबत सांगू. तर समाजातल्या लोकांना माझं हेच आव्हान आहे, ज्या घरामध्ये ढोल आहे, ज्या मंदिरामध्ये ढोल आहे, तो प्रत्येक ढोल हा पुण्यात आलाच पाहिजे, ही माझी त्यांना विनंती आहे. ज्यांच्याकडे ढोल नाही परंतु ढोल वाजवायला येतोय पण त्यांच्याकडे ढोल नाही, त्यांना आपण ढोल दिले पाहिजे. स्वतः घ्यायलाच पाहिजे. धनगराच्या प्रत्येक घरात ढोल तर असलाच पाहिजे. ज्यांना घेणं शक्य आहे त्यांनी ढोल घ्या, ज्यांना घेणं शक्य नाही आणि ज्यांना देणं शक्य आहे, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, उद्योगपती असतील किंवा राजकारणी असतील, त्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही 100पासून 1000पर्यंत हजार हजार ढोल देणारी पण लोक आहेत, त्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे की ही सांस्कृतिक चळवळ जपण्यासाठी, धनगरांचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी आपण यामध्ये सहभागी होण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळं एक मोठं सांस्कृतिक जो आपला वारसा आहे तो जतन करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व लोकांनी तन मन धनाने या सगळ्या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा.
अरे शांतराव, 50 50 50 आकडा वाढव ते देतो, ते दुरुस्त करून देतो. जागा आम्ही रेसकोर्स वरती घेण्याचा विचार करतोय, तर त्याची प्रक्रिया आमची सुरू आहे. रेसकोर्स शिवाय एवढं मोठं ग्राउंड पुण्यामध्ये नाही. आम्ही सगळ्या ग्राउंडवरती मागच्या आठवड्यामध्ये पाहणी केली, परंतु एक ढोल वादकाला किमान 5 फूट समोर आणि मागं असं 5 फुटाचं अंतर लागतंय, तर ते किलोमीटरमध्ये ती जागा लागतीये. तर रेसकोर्सची जागा आम्हाला मिळावी असा आमचा प्रयत्न सुरू आहे. तर ती जागेची परवानगी मिळाल्यानंतर तो कार्यक्रम रेसकोर्सच्या जागेवरती होईल. कारण 25,000ची आम्ही आधी घोषणा केली होती, पण आता 8-10-15 दिवस आमचं काम चालू होतं. आता कोल्हापूर जिल्ह्यातूनच किमान 10,000 ढोल येणार आहेत. कोल्हापूरची सगळी मंडळी इथं आलेली आहेत. सांगली जिल्ह्यातून 10,000 ढोल येणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातली तीच परिस्थिती आहे. आणि मग म्हटलं, आणि जे कर्नाटक आहे, आंध्र आहे, की जिथं dhangar समाजाची खूप मोठी संस्कृती आहे आणि त्यांना हा विषय कळाला आहे, तर त्या लोकांचं म्हणणं आम्ही या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. त्यामुळे आता तो आकडा 50,000 वरती गेलेला आहे. आता ते लोकांना पटत नाही कसं काय होणार आहे, पण ते शक्य आहे. आणि असा कार्यक्रम कुठंच होऊ शकत नाही, तो फक्त धनगरच करू शकतात. हे वर्ल्ड रेकॉर्ड धनगरच करतील आणि पुन्हा कोण मोडायचं असेल तर ते धनगरच मोडू शकतोय. एवढा मोठा सांस्कृतिक वारसा कुठल्या समाजाला नाही आणि त्यामुळं त्याचं जतन करणं ही आमची जबाबदारी आहे. म्हणून हा एक वेगळा कार्यक्रम आम्ही अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं पुण्यात करतोय.
कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे कोण असतील?
अमित भाईंना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. भेटून परवा मी त्यांना भेटलो देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये, बावनकुळे साहेब. तर अमित भाईने ह्या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलेलं आहे. आता त्यांनी वेळ देतील त्या दिवशी आम्ही कार्यक्रम ठरवू. आमची शक्यतो मागणी आहे की मेच्या दुसऱ्या आठवड्यातल्या रविवारी आम्हाला ह्या कार्यक्रमाची वेळ मिळावी. हा कार्यक्रम 2 दिवस चालेल. आदल्या दिवशी गजनृत्य होईल दिवसभर रात्री 10 वाजेपर्यंत. आमची परवानगी आम्ही CP साहेबांना मागणार आहे की तो रात्रभर कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला परवानगी द्या, कारण 500 ग्रुप येणार आहेत आणि एका गजनृत्याला त्यांची घाई म्हणतात त्याला, ती घाई खेळायला किमान 10 मिनिटं लागतात एका घाईला, आणि प्रत्येक ग्रुपला 2 वेळा संधी द्यावी लागते. तर असे 500 ग्रुप येणार आहेत. तर आमचा तसाही प्रयत्न सुरू आहे की ह्याच्यामध्ये आम्ही कुठलं आधुनिक वाद्य वाजवत नाही, आमची पारंपरिक वाद्य असल्यामुळं जर परवानगी मिळाली तर आदला दिवस पूर्ण, आदली रात्र आणि उद्याचा दिवस पूर्ण, संध्याकाळी 6-6:30 हा कार्यक्रम सुरू होईल.
राज्यातील कुठले मान्यवर असणार आहेत?
कार्यक्रमासाठी भाजपचे.
नाही, आता तर हे बाकीचे बरेच मान्यवरांना आम्ही निमंत्रण देणार आहोत. आता पहिल्यांदा आम्ही ह्या प्रेसच्या निमित्तानं तुम्हाला हे सांगतो की अमित भाई आम्हाला अपेक्षित आहेत, माननीय देवाभाऊ आहेत, एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही या कार्यक्रमाचं निमंत्रण देणार आहे. माननीय बावनकुळे साहेब आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, चंद्रकांत दादा आपले इथले मंत्री महोदय, त्यांनाही आम्ही बोलवणार आहे, सांस्कृतिक मंत्री महोदयांना बोलवणार आहे आणि बाकीचे काही असतील मंडळी त्यांना आम्ही त्या त्यावेळेस निमंत्रण देऊ. नाही बोलवणार.
पालकमंत्री आहेत ते पुण्याचे, पालकमंत्री म्हणून तुम्ही बोलवलं पाहिजे ना.
हा सरकारचा कार्यक्रम नाही, हा धनगरांचा कार्यक्रम आहे. धनगरांनी ठरवलेला कार्यक्रम आहे. सरकारचं कुठलंही मदत घेऊन हा आम्ही कार्यक्रम करत नाही. हा पूर्ण dhangar समाजाचा कार्यक्रम.
अजित पवारांना न बोलवण्याचं कारण काय?
अरे तो बघा, एक रचनात्मक आम्ही कार्यक्रम करायला लागलोय. हा पार्ट किरकोळ आहे, तो विषय तुम्ही प्लीज विचारू नका. हा काय राजकीय आपला विषय नाही. बाकीची प्रेस वेगळी. आम्ही कधीतरी पहिल्यांदाच रचनात्मक काम करायला लागलोय. तर मला तुम्हाला विनंती करायची आहे सगळ्यांनाच, तुम्हाला पण, की आमचं जरा सुरळीत जाऊ द्या. दुसरी पत्रकार परिषद असली तर आपण त्या विषयावरती बोलू, पण कुणाला बोलावं हे समाजाचा विषय आहे. समाज मला सांगेल त्यांना मी बोलवेल.
नाही, पण तुम्ही स्पष्टपणे अजित पवारांना बोलवणार नाही असं सांगितलं.
सांगितलं ना, ते काय जे नाही ते नाही सांगितलं ना.
पवार साहेबांना बोलवणार की नाही?
त्यांचा अधिकार आहे तो. आपण का?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.